मराठा आरक्षणावरून पंकजा मुंडे आणि जरांगे पाटील यांच्यात वादाची ठिणगी पडली आमरण उपोषण करून आरक्षण मिळत नसतं कायद्यानंच आरक्षण मिळणार आहे असं वक्तव्य पंकजा मुंडे केलं आणि त्यावर जरांगे पाटील चांगले संतापले मी तुमच्या वाटेवर गेलो नाही तुम्ही माझ्या वाटेवर जाऊ नका असा इशारा जरांगे पाटलांनी पंकजा दिला अध्यादेश करायचा मंत्रिमंडळाने निर्णय घ्यायचा कॅबिनेट मध्ये आणि तो निर्णय जाहीर करायचा आणि तो कोर्टात टिकवायचा हे त्यांचं कर्तव्य आहे मी ते पाता महत्त नसत आरक्षण आणि ते कोणीही कोणत्याही गरीब समाजाला मुख्य प्रवाह त्यांना पासून रोखणाऱ्या आम्ही नाही अथवा गोपीनाथ मुंडे वाक्य ते काय म्हणले का नाही मी नाही ऐकलं अमृत नोनी गॅस्वी अपचन ऍसिडिटी गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला उपाय एकच अमृत नोंदी गॅस्ट्रिन आणखीन तर काय मी त्यांना कधीच विरोधक मानल्या नाही समाजाला नाही पूर्ण त्यांनाही नाही बघतो मी वास मी ऐकतो स्वतः शेवटी त्यांना आता पुन्हा त्याचकडे लिहायचं असेल तर त्याला काय मराठ्यांचा नावी लाजेम केंद्राचं आहे का नाही राज्यात आहे का नाही त्यांनी नाही सांगण्याचे आवड जर त्यांची अशी भाषा असेल मराठ्यांच्या आरक्षणाच्या बद्दल किंवा तसं हिनून जर आरक्षणाविषयी उपोषणाविषयी बोलायचं असेल मिळत नसतं की जर त्यांना हिनून बोलायचं असेल तर त्यांनी चष्मा काढून बघावा एकदा मिळालाय की नाही आणि राहिलेलं बी मिळतंय का नाही उपोषण करूनच माझ्या समाजाला मिळाले आतापर्यंत सव्वा करोड मराठ्यांच्या लेकरांचं कल्याण झालं माझ्या उपोषणामुळे झाले आणि पुढच्या उपोषणामुळं सभामुळं राहिलेला सुद्धा मिळणार आहे पण उगाच ढुसणे आणू नका म्हणा विनाकारण मी जर ढुसणे आणायला लागलो ना तर मग मी कोणाला ना सोडित नाही उगाच मी तुमच्या वाट्याला गेलेलो नाही माया वाट्यावर यायचं नाही